नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
उद्या अमरावती येथे काँग्रेसची बैठक होणार आहे. या संदर्भात बोलताना माजी मंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या, आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या बैठका सुरू असतानाच काँग्रेसनेही राज्यामध्ये विभागीय बैठका घ्यायला सुरुवात केली आहे. राज्यातील पहिली बैठक ही उद्या अमरावतीला होणार आहे. यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय रमेश चेन्निथला, नाना पटोले यांच्यासह अनेक नेते, अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यातील कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित राहतील. प्रकाश आंबेडकर भारत जोडो यात्रा निमंत्रण दिले यावर बोलताना ठाकूर यांनी म्हटलंय की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची विचारधारा एक आहे, त्यामुळे मोठ्या मनाने या सर्व गोष्टी मान्य झाल्या पाहिजे. आपण सर्व धर्म समभावाचे संविधानाचे पाईक आहोत, त्यामुळे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यायला पाहिजे आणि सोबत राहिलं सुद्धा पाहिजे असं त्या म्हणाल्यात. पाहूयात.
नाही, कसं पाहता?
नाही, मोठ्या मनानं या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट झाल्या पाहिजे. सगळ्यांची विचारधारा, वंचितची विचारधारा, काँग्रेसची विचारधारा एकच आहे आणि सर्वधर्म समभावाचे आणि संविधानाचे आपण पाईक आहोत. त्याच्यामुळे यायला पाहिजे आणि सोबत राहायला पाहिजे. इंडिया आघाडीमध्ये देखील ते आले पाहिजे आणि त्यांनी भारत जोडो न्याय यात्रा जी आहे त्याच्यामध्ये देखील सामील झालं पाहिजे असं आमचं मत आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.